गणेशोत्सवाच्या कार्यक्रमानिमित्त ग्रामविकास मंडळ शेंदुरजणे मधल्याळी यांच्या वतीनं खेळ पैठणीचा ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. आणि या कार्यक्रमाचं नियोजन करत असताना Vishwas jadhav singer यांना आमच्या मुलींना विनंती केली आणि त्यांचे काय की थोडेसे व्हिडिओला कार्यक्रम बघून त्यांनी त्यांना सांगितलं की काय नाही, तुम्ही आमच्याकडे यायलाच पाहिजे आणि आपल्या सर्व मंडळाच्या विनंतीला मान देऊन तुम्ही या ठिकाणी आलात, त्याबद्दल मंडळाच्या आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी पहिल्यांदा आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तसेच तुम्ही या ठिकाणी आलात, उत्कृष्ट पद्धतीने काम केलं, म्हणजे चांगल्या पद्धतीचा खेळ घेतला, आमच्या सर्व महिलांना तो आवडला. कुठल्याही पद्धतीने चिटिंग न करता चांगल्या पद्धतीने आपण सर्व खेळ उत्कृष्टरित्या पार पाडला, त्याबद्दल आपला या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन सत्कार करतो, त्याचा आपण स्वीकार करावा. या संदीप जगताप या पुढे.
सर्वांचंच मनाशी स्वागत करतो आणि पुन्हा भेटूया अशाच आनंदाच्या क्षणांना द्विगुणित करण्यासाठी ही गीत संगीताची मैफिल आणि हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम आपल्या इथं सादर झाला, संपन्न झाला. आपण मला या मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या सर्वांचं मनोरंजन करण्याची संधी दिली.
नव खेळ नवा हा ढंग, लई खेळात भरणार रंग.
मदन भाऊजी आपल्या संग, भान हरपून झाले दंग.
नव खेळ नवा हा ढंग, लई खेळात भरणार रंग.
मदन भाऊजी आपल्या संग, भान हरपून झाले दंग. रंगती संगीत खुर्ची तो खाणालातून घ्यायाचा. रंगती संगीत खुर्ची तो खाणालातून घ्यायाचा.